डोंबिवलीत मनसेचे खड्ड्यात वृक्षारोपण आंदोलन. डोंबिवली पश्चिमेकडील मारुती मंदिर ते गावदेवी कमान नवापाडा सुभाष रोड खड्डेमय झाल्याने वाहन चालकांचा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेली अनेक वर्षे हा रस्ता पावसाळ्यादरम्यान खड्डे पडल्याने येथील वाहतुकीला त्याचा मोठा फटका बसतो. त्यामुळे हा रस्ता तात्पुरता दुरुस्त करण्यापेक्षा कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी यावेळी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे अधिकारी सह आयुक्त यांच्याकडे बऱ्याच वेळा मनसेने पत्राद्वारे मागणी केली होती. परंतु दहा पंधरा दिवस उलटून गेले तरी त्या रस्त्याची दुर्दशा तशीच असून अक्षरशः चाळण झालेली आहे. या रस्त्यावरती नागरिकांना, वृद्धांना चालताना, रिक्षा, मोटरसायकल, मोठी वाहनधारकांना चालवताना खूप कसरत करावी लागत आहे. या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तात्पुरते खडी टाकण्याच्या कामाला विरोध करीत त्या रस्त्यात बसून तसेच खड्ड्यात वृक्षारोपण करत आंदोलन करण्यात आले. जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर म्हणाले,
खरं म्हणजे अं, महानगरपालिका गेली कित्येक वर्ष पावसाळ्या अगोदर, पावसाळ्यात आणि पावसाळ्यानंतर खड्डे बुजवण्यासाठी टेंडर काढतो. हा टेंडर खऱ्या अर्थाने महानगरपालिका आणि ठेकेदार यांची घरं भरण्यासाठी काढतो असं माझं स्पष्ट मत आहे. कारण ठराविक रस्ते आहेत, त्या रस्त्याला दरवर्षी खड्डे, पाऊस कला एक एक महिना गे- गेला की पाऊस खड्डे पडायला सुरुवात होतात आणि मग त्याच्या नावाखाली खडीकरण करा दोन चार वेळा, त्यानंतर मग एक अं, पाऊस कला जातोय म्हणून डांबरीकरण करा आणि तो निकृष्ट दर्जाचा होतं. तर ह्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर म- मार्च एप्रिल मध्ये तुम्ही खड्डे भरू शकता, चांगले डांबरीकरण करू शकता, परंतु ह्या गोष्टी वारंवार टाळल्या जातात, कारण या अधिकाऱ्यांचे आणि या ठेकेदारांचे आणि त्यामागे असणारे अ, राजकारणी लोकांचे खिसे भरण्यासाठी हे सगळे धंदे सुरू आहेत. आणि हे आम्ही निदर्शनास आणून देण्यासाठी आमचे अ, उपशहर अध्यक्ष प्रेम पाटील यांनी या ठिकाणी आंदोलन छेडलेलं आहे.
दरवर्षी रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी पालिका टेंडर काढते. खऱ्या अर्थाने पालिका हा टेंडर ठेकेदारांची घर भरण्यासाठी काढते असं माझं स्पष्ट मत आहे. ठराविक रस्ते आहे, दरवर्षी रस्त्यावर खड्डे पडतात व त्याच्या नावावर खडीकरण करणे, डांबरीकरण होतं, पण तेही निकृष्ट दर्जाचे करायचे हे टाळू शकतात. मात्र मार्च मे महिन्यामध्ये करू शकतात, पण हे वारंवार टाळलं जातं कारण अधिकारी व ठेकेदारांचे खिसे भरण्याचे धंदे आहेत. उपशहर प्रमुख प्रेम पाटील यांनी येत्या काही दिवसात सण उत्सव सुरू असून रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. डांबरीकरणाच्या नावाखाली पॅचेस करण्याचे काम केले जात आहेत. पाऊस पडल्यामुळे हे डांबरीकरण वाहून जाते आणि पुन्हा खड्डे पडतात. येणाऱ्या काळात हे रस्ते सुस्थितीत झाले नाहीत तर याहून उग्र आंदोलन करू, असा इशारा यावेळी दिला.
ते गाडी जायचं का ना, आमच्या बायका पोरांचे पोटं भरायला लागतात. हा, म्हणजे कसं करायचं? आमचा कंबरे बिंबरेचा त्रास आहे. काय करायचं काय? कोणते खर्च कोण डॉक्टर देणार आहे? आम्हाला आमचा करायचा ना काही खर्च. कोण देणार आहे आम्हाला खर्च? देणार आहे का कोणी? सांगा तुम्ही मला. नाही ना, ते आम्हाला खर्च आमचाच करायचा. हा.
नेमकी मागणी काय आहे?
मागणी रोड बनवा आणि रोड असं बनवा की तो टिकला पाहिजे. ते असं ना की दहा पाच दोन तीन महिन्यामध्ये वापिस तो खड्डे झाले पाहिजेत. रोड नीट बनवा, चांगला बनवा. पैसे तुम्हाला सरकार देतो ना, तर काहीतरी हे करा जरा त्यांचं.
अ, गेली प- पंधरा दिवसापूर्वी आम्ही महानगर आयुक्त जे उपायुक्त आहेत त्यांना निवेदन दिलं होतं की जे डोंबिवली शहराचे जे रस्ते आहेत, आता येणाऱ्या काळामध्ये आता सण उत्सव चालू होतील आणि अशी परिस्थिती बघता सर्व ठिकाणी खड्ड्यांचं नुसतं साम्राज्य माजलं असं म्हणायला हरकत नाही. तर तुम्हाला माहिती, पाऊस एवढा जोरात पडतो तर हे नुसतं डांबरीकरणच्या नावाखाली जे तुम्ही करताय पॅचवर्क, ते खरं तर चालणार नाही, कारण पाऊस पडल्यानंतर ते डांबर वाहून जातं आणि जे तुम्ही डागडुजी करता ते अं, हे निघून जातं, सर्व डांबर निघून जातं, त्यामुळे परत नेहमीप्रमाणे ते खड्डे पडतात. आणि हे काही ह्या वर्षीच नाही, हे दरवर्षीच हा खेळ चालू आहे. तर मला असं म्हणायचं, जर तुम्ही नागरिकांना सुखसुविधा पुरवत तर तुम्ही त्या खुर्ची बसण्याच्या लायक नाही असं आम्ही समजतो. तर त्यांना आता आम्ही ह्या मोर्चाच्या आंदोलनाच्या मार्फत त्यांना एक एवढं सांगतो की जर हे रस्ते जर येणार काळात जर लवकर जर नीट नाही झाले किंवा याची डागडुजी व्यवस्थितपणे जर डांबरीकरण नाही केलं गेलं तर याच्यापेक्षा आम्ही मोठं आंदोलन यापुढे करणार आहोत.